Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा सहा ऑक्टोबर म्हणजेच सोमवारी आहे शरद पौर्णिमा. याला कोजागिरी पौर्णिमा असे सुद्धा म्हटले जाते. हिंदू धर्मात शरद पौर्णिमेला खूप महत्त्व आहे. दरवर्षी अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमेला शरद पौर्णिमा म्हणजेच कोजागिरी पौर्णिमा साजरी केली जाते. या दिवशी देवी लक्ष्मीसह श्रीहरी विष्णूंची पूजा करण्याची परंपरा आहे. कोजागिरी पौर्णिमेला केलेले लक्ष्मीपूजन विशेष मानले जाते. यामुळे कर्जमुक्तीच्या दिशेने आपली वाटचाल गतिमान होते. लक्ष्मी देवीच्या आशीर्वादामुळे धन, धान्य, वैभव, ऐश्वर प्राप्त होतं. या दिवशी श्रीसुक्तम, कनकधारा स्तोत्र, विष्णू सहस्त्रनाम आदीचे पठण करणे शुभ मानले जाते. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी चंद्र सोळा कलांनी परिपूर्ण असतो, म्हणून या दिवशी चंद्राची पूजा करणं विशेष महत्त्वाचं असतं. शरद पौर्णिमेचा शुभ मुहूर्त हा सहा ऑक्टोबर रोजी रात्री अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांपासून ते सात ऑक्टोबर रोजी रात्री बारा वाजून चौतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. यामुळे कोजागिरी पौर्णिमेचे पूजेसाठी आपल्याला एकोण एकोणपन्नास मिनिटं मिळणार आहेत. या दिवशी चंद्र पृथ्वीच्या सर्वात जवळ असतो. ह्या दिवशी करणाऱ्या व्रताला कोजागर व्रत म्हणतात. या दिवशी उपवास करून रात्री लक्ष्मी देवीसह ऐरावतरूढ इंद्र यांची पूजा करावी. या पूजेनंतर चंद्राला आटीव दुधाचा नैवेद्य दाखवावा. दूध आटवून त्यात साखर, केशर, पिस्ता, चारोळी, मखाना, जायफळ वगैरे गोष्टी घालून नैवेद्य दाखवला जातो. देव व पितर यांना नारळाचे पाणी व पोहे समर्पण करावे. तसेच ते आप्तेष्टांसह स्वतः ग्रहण करावे. दुधामध्ये रात्री पूर्ण चंद्राची किरणे पडू देतात आणि मग ते दूध प्राशन केले जाते. उत्तरात्रपर्यंत जागरण केले जाते. अशी आख्यायिका सांगितली आहे की या दिवशी उत्तरात्र साक्षात माता लक्ष्मी चंद्रमंडळातून पृथ्वीवर भ्रमण करते व लक्ष्मी देवी येऊन कोजागरीत असे विचारते. म्हणून या दिवसाला कोजागिरी म्हणतात. या दिवशी भक्त जागरण करतात व लक्ष्मी देवीच्या स्वागत करण्याकरता घरामध्ये, मंदिरात तसेच घाटावर दीप प्रज्वलित करतात. कोजागिरीच्या मध्यरात्री देवी महालक्ष्मी आपल्या करकमलामध्ये वर आणि अभय घेऊन भक्तिभावाने आपले व्रत करणाऱ्याला प्रसन्न होते. जो मनुष्य जागून माझी पूजा करत असेल त्याला मी अपार धन धान्य देईल असे म्हणते. कोजागिरी पौर्णिमेला धनाच्या देवी लक्ष्मीचा जन्मदिवस असतो, म्हणून या दिवशी धनप्राप्तीसाठी, घरामध्ये सुख समृद्धीसाठी अनेक सेवा आणि उपाय देखील केले जातात.
आणि म्हणूनच कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मुलांवर ही एक वस्तू उतरवून टाकायची. ही वस्तू उतरवून टाकल्यामुळे आपल्या मुलांवर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट तर येणारच नाही, पण त्यांच्या जीवनामध्ये असणारे सर्व दोष विघ्न नष्ट होऊन त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. ती वस्तू कोणती ओवाळून टाकायची, कोणत्या वेळेत ओवाळून टाकायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्ये श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं. आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून आपल्याला स्नान करायचं. त्यानंतर स्वच्छ वस्त्रही परिधान करायचे. जर शक्य असेल तर या दिवशी आवर्जून लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम सूर्यदेवांना जल हे अर्पण करायचं. जल अर्पण करताना ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा आपल्याला जप हा करायचा आहे. तसेच आवर्जून आपल्याला आपला मुख्य प्रवेशद्वार सुद्धा स्वच्छ करायचं आहे, कारण आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार हे आपल्या घराचं सर्वस्व असतं, त्यामधूनच आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही प्रवेश करत असते. आवर्जून आपल्याला उंबरठ्यावर हळदीचं लेपन हे करायचं आहे. उंबरठ्याच्या मधोमध आपल्याला एक लाल कुंकवाने स्वास्तिक हे काढून घ्यायचं आहे. स्वास्तिक काढताना ते व्यवस्थित काढा, त्यामध्ये चार बिंदू तसेच कडेला ज्या दोन दोन रेषा असतात त्या आपल्याला आवर्जून द्यायच्यात. उंबरठ्याच्या मधोमध स्वास्तिक काढल्यामुळे आपल्याला ग्रहदोषापासून मुक्तता मिळते, तसेच आपल्यावर माता लक्ष्मी प्रसन्न होते, कारण उंबरठ्याला माता लक्ष्मीचं स्थान सुद्धा म्हटलं जातं. त्याचबरोबर आपल्याला कुंकवाने आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर सुद्धा एक स्वास्तिक काढायचं आहे. मुख्य प्रवेशद्वारावर आपल्याला आंब्याच्या पानांनी तोरण हे लावायचं आहे. तसेच आपल्या उंबरठ्याच्या बाहेर आपल्याला आवर्जून रांगोळी काढायची आहे. तसेच तिथे लक्ष्मीची पावलं सुद्धा आपल्याला काढायची आहेत. एका पावलामध्ये आपल्याला हळद अर्पण करायची आणि एकामध्ये आपल्याला कुंकू हे अर्पण करून घ्यायचं. अशा रीतीने आपल्याला माता लक्ष्मीच्या स्वागताची तयारीही करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजाही करायची. आपल्याला एका पाटावर लाल रंगाचं वस्त्र ठेवायचं आहे, त्यावर आपल्याला माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो हा ठेवायचा आणि त्यानंतर आपल्याला देवीची पूजाही करून घ्यायची आहे. चंद्रोदयानंतर आपल्याला देवीसमोर तुपाचा दिवा हा लावायचा आहे. त्यानंतर आपल्याला देवीला आवर्जून खिरीचा किंवा दुधाचा नैवेद्य हा दाखवायचा आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा तर हा उपाय आपण कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी सहा वाजल्यापासून अगदी रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा करू शकता. जर तुमची मुलं वारंवार आजारी पडत असतील, चिडचिड करत असतील, हट्टीपणा करत असतील, त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नसेल किंवा त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे प्राप्त होत नसेल तर आवर्जून प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी हा उपाय जो आहे तो करायचा आहे.
हा उपाय करण्याकरता आपल्याला शिळी चपाती किंवा शिळी भाकरी जी आहे ती लागणार आहे. या उपायाकरता शिळीच भाकरी लागणार आहे. तर आपल्याला काय करायचं, त्या शिळी भाकरीवर जो काजळ असतो, म्हणजे आता तुम्ही गावा साईडला राहत असेल, तुमच्याकडे चूल पेटवत असतील तर चुलीच्या इकडे जो काजळ तयार होतो त्याने आपल्याला त्या चपातीवर सात रेषा ज्या आहेत त्या ओढायच्या आहेत. आता तुमच्याकडे चूल नाही आहे, मग काय करायचं, मग जो आपण लहान मुलांना टिक्की लावण्याकरता काजळ वापरतो तर त्या काजळामध्ये आपल्याला बोट बुडवायचं आणि त्या काजळाची आपल्याला त्या चपातीवर सात रेषा ज्या आहेत त्या ओढून घ्यायच्या आहेत. तसेच त्या चपातीवर आपल्याला थोडंसं हळद कुंकूसुद्धा टाकून घ्यायचं. आता तुम्हाला एक मुलगा असेल तर तुम्हाला एक भाकरी किंवा एक चपाती लागणार. तुम्हाला दोन मुलं असतील तर दोन मुलांकरता वेगवेगळ्या भाकरी किंवा चपाती ह्या घ्यायच्या. तर एका मुलावरनं वापरलेल्या वस्तू ज्या आहेत त्या तुम्हाला दुसऱ्या मुलावरनं उतरवता येणार नाही. आता मुलांना आपल्याला पाटावर बसवायचं, बसवताना त्यांचा चेहरा जो आहे तो दक्षिण दिशेला होणार नाही, अशा रीतीने आपल्याला बसवायचं आहे. आता आपल्या मुलांच्या डोक्यावरनं सात वेळा आपल्याला गोलाकारमध्ये ज्याप्रमाणे घड्याळाचा काटा फिरतो त्याप्रमाणे ही भाकरी जी आहे ती गोलाकारमध्ये उतरवून घ्यायची आहे. आता एक मुलगा असेल तर एक मुलाकरता तुम्हाला एक भाकरी लागणार आहे, दोन मुलं असतील तर दोन मुलांकरता तुम्हाला वेगवेगळ्या भाकऱ्या ह्या लागणार आहेत. आता मुलांवरनं भाकरी उतरवली की लगेचच आपल्याला घराच्या बाहेर यायचं आहे. बाहेर आल्यानंतर जर तुम्हाला काळा कुत्रा भेटला तर आवर्जून आपल्याला काळ्या कुत्र्यालाच ही चपाती जी आहे ती खायला द्यायची. पण आता काही कारणास्तव तुम्हाला काळा कुत्रा नाही भेटला तर इतर कोणत्याही रंगाच्या कुत्र्याला तुम्ही ही चपाती खायला दिली तरीही चालणार आहे. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांना लागलेली वाईटातली वाईट दृष्ट असते ती निघून जाते. आपल्या मुलांच्यामध्ये असणारे जेवढे पण दोष आहेत ते दूर होतात आणि जेव्हा आपल्या मुलांमध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात तेव्हा त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती व्हायला लागते. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी प्रत्येक आईने आवर्जून आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी हा उपाय करायचा आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.